नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्ही पण पी एम किसान योजनेच्या सोळाव्या हप्त्याची वाट बघत असाल तर तुमच्यासाठी सर्वात मोठी अपडेट आज आपण बघणार आहोत. संपूर्ण अपडेट ह्या व्हिडिओमध्ये भेटणार आहे मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि अशाच लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. त्याच्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवा व तुमच्या गावाचे नाव हे कमेंट बॉक्समध्ये लगेच कमेंट करा. तर मित्रांनो चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो एका शेतकऱ्याचा इथं आपण पोर्टल ओपन केलेलं आहे, यांना पंधरावा हप्ता भेटलेला आहे मित्रांनो, बघू शकतात. आणि जे सोळाव्या हप्त्याची प्रोसेस पण यांची झालेलं आहे. तर इथं स्टेटस बघू शकता, वेटिंग फॉर अप्रुव्हल स्टेट, तर ही प्रोसेस केले करण्यात आलेली आहे मित्रांनो. काही दिवसातच यांचा जो सोळा हप्ता आहे यांच्या बँक अकाउंटवरती येणार आहे. तर ही प्रोसेस कशी चेक करायची हे पण आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो इथे बघू शकतात बँक नेम. आता तुम्ही जर स्टेटस चेक केलं तर तुम्हाला अशी काही डिटेल दिसेल. तर इथं वेटिंग जर आलं तर तुम्हाला सोळा हप्ता येणार आहे, हे तुम्ही ग्राह्य धरायचं आहे. आणि येणाऱ्या काही पंधरा दिवसात किंवा आठ दिवसामध्ये जो सोळा हप्ता आहे तो तुमच्या बँक अकाउंटमध्ये येणार आहे. जर मित्रांनो तुमची जर प्रोसेसमध्ये असं दाखवत असेल, आता इथं एफ टी प्रोसेस नो दाखवलेलं आहे, जेव्हा पण हप्ता येईल तर इथं येस प्रोसेसमध्ये दाखवेल, इथं ग्रीन मार्किंग, इथं रेड आहे तर. आणि याच्यानंतर जो हप्ता येणार आहे तो तुमच्या बँक अकाउंटमध्ये डायरेक्ट येईल. आणि इथं जर तुमच्या आता वेटिंग दाखवत आहे तर इथं तुमचं जर वेटिंग दाखवत नसेल तर तुम्ही लवकरात लवकर जवळच्या सेतू कार्यालयात किंवा तुम्हाला जर जमत असलं तर तुमच्या मोबाईलवरून एकदा बघायचं आहे के वाय सी झालेला आहे का नाही. तुमचं जर के वाय सी लँड सीडिंग आणि आधार अकाउंट स्टेटस हे ग्रीन येत असेल तर तुमचा जो हप्ता आहे सोळा तो बँक अकाउंटमध्ये पडणार आहे. आणि हे जी प्रोसेस आहे मित्रांनो, याच्या अगोदर एक व्हिडिओ बनवलेला आहे, ही प्रोसेस कशी चेक करायची त्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती दिलेली आहे, तो व्हिडिओ तुम्ही बघू शकतात, त्यामध्ये तुम्हाला सर्व सोल्युशन भेटेल. आता ही फक्त अपडेट होती, तर यामुळे ही अपडेट आपण ह्या व्हिडिओमधून कव्हर केली आहे. संपूर्ण प्रोसेस बघायची आहे, इथं थोडी पण मिस्टेक झालेली नाही पाहिजे मित्रांनो. फक्त तुम्हाला एफ टी प्रोसेसमध्ये जे रेड मार्क आहे ते जर दिसलं तर काही प्रॉब्लेम नाही, ते येणार आहे जेव्हा तुमचा सोळा हप्ता येईल अकाउंटमध्ये तेव्हा तुम्हाला ते रेड मार्क आहे ते ग्रीन होईल. आणि ती प्रोसेस आता सध्या पेंडिंगमध्ये आहे. सेंट्रल गव्हर्नमेंटकडून जे पी एम किसान योजनेचा सोळा हप्ता आहे तो प्रोसेस केलेला आहे, लवकरात लवकर तो हप्ता तुमच्या अकाउंटमध्ये येणार आहे. त्या अगोदर तुम्ही बँकमध्ये जाऊन तुमचा आधार कार्ड लिंक आहे का बघायचं आहे मोबाईल नंबरला, आणि सोबतच पी एम किसानला तुमची के वाय सी झालेला आहे का नाही ते पण तुम्हाला चेक करून घ्यायचं आहे. जर झालेलं नसेल तर लवकरात लवकर ही प्रोसेस करून घ्या मित्रांनो, कारण की जर ही प्रोसेस केली नाही तर तुमचा जो सोळा हप्ता आहे तो पण पेंडिंगमध्ये राहील व तुम्हाला येणाऱ्या सोळा हप्त्याचे पैसे भेटणार नाही. आणि जो व्हिडिओ बनवलेला आहे याच्या पाठीमागचा तो व्हिडिओ नक्की बघा, त्याच्यात तुम्हाला संपूर्ण माहिती भेटेल मित्रांनो. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला अशाच लेटेस्ट अपडेट बघायला मिळेल, त्याच्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आपल्या शेतकरी मित्रांमध्ये नक्की शेअर करा, त्यांना पण या व्हिडिओचा नक्कीच फायदा होईल. व्हिडिओ बघितल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.